भारतीय जनता पार्टीचे उत्तर अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या विरोधात महिलांनी केलेल्या तक्रारीनंतर Trupti Desai यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. दिनकर यांचा कथित वादग्रस्त व्हिडिओ त्यांच्या अकाउंटवर कधीही अपलोड झाला नसल्याचे आणि ते स्वतःच्या बचावासाठी खोटे बोलत असल्याचे देसाई यांनी पलटवार केला आहे. भाजपाचे उत्तर अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या वादग्रस्त व्हिडिओ प्रकरणी दिनकर यांनी केलेल्या खुलासानंतर भूमाता ब्रिगेडच्या Trupti Desai यांनी पुन्हा प्रतिक्रिया दिली असून, माझ्याकडे महिलांनी केलेल्या तक्रारीनुसार आम्ही थेट मुख्यमंत्र्यांकडे नितीन दिनकर यांच्या राजीनाम्याकरिता धाव घेतली आहे. त्यामुळे बदनामीचा प्रश्नच उद्भवत नाही. लवकरच तक्रारदार महिलांसोबत मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
भारतीय जनता पार्टीचे उत्तर नगरचे अध्यक्ष नितीन दिनकर यांच्या बाबतीत एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि नितीन दिनकर वारंवार सांगतायत की हा व्हिडिओ मी अनेक महिन्यांपूर्वी अपलोड केला होता. हा नाचता नाचा, दारू पिताना हा जो काही व्हिडिओ आहे तो कधीही त्यांच्या अकाउंटवर किंवा कुणाच्याही अकाउंटवर अपलोड केलेला नाही. म्हणजे हे साफ खोटं बोलतायत, जनतेची दिशाभूल करतायत. आमच्याकडे ज्या महिलांची रीतसर तक्रार आलेली आहे त्यानुसार आम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे. कुणाचीही बदनामी करण्याचा अजिबात कुठलाही उद्देश नाही आणि म्हणूनच तातडीनं या जिल्हाध्यक्षांचा राजीनामा व्हावा, त्यांची हकालपट्टी व्हावी यासाठी जी तक्रार आम्ही केलेली आहे, तर संबंधित महिलांना घेऊन आम्ही लवकरच जे आहे ते मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. परंतु नितीन दिनकर यांनी सुद्धा या व्हिडिओबाबत जे काही सांगितलेलं आहे तर ह्या व्हिडिओ पूर्णपणे जो आहे तो कधी अपलोड केलेला नाही, हा कुठलाही एडिट केलेला नाही, हा ओरिजिनल व्हिडिओ आहे आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या महिलांनीच काढलेला हा व्हिडिओ आहे.
या प्रकरणाला आता आणखी गंभीर वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.